आज 2 ऑक्टोबर, आपले बापूजी म्हणजेच महात्मा गांधी यांचा जन्मदिवस. या दिवशी ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरे केले जातात. शाळांमध्ये मुलांकडून भाषणे म्हणवली जातात. तर आपली नेते मंडळी ज्या ज्या ठिकाणी गांधीजींची स्मारके असतात तेथे जाऊन हार घालतात. सर्वत्र साफसफाई केली जाते. या प्रसंगाचे छान फोटो आणि बातम्या दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात छापून देखील येतात. आपल्या कर्तव्यांची जाणीव या एकाच दिवशी होऊन त्याची पूर्ती केल्याचा आनंद घेत तो दिवस इथेच संपतो. पण दोस्तांनो, हा एक दिवस आज संपला तरी थोडं मागे वळून पाहिलं तर जरी अनुभवले नसले तरी ते दिवस आठवावे जेव्हा आपला भारत देश पारतंत्र्यात होता. आणि अशावेळी गांधीजींसारख्या अनेक थोर पुरुषांनी, स्त्रियांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवत, जीवावर उदार होऊन, प्रसंगी कारावास भोगून आपणा सर्वांना आजचा दिवस दाखवला. त्यांनी कष्टांनी मिळवलेले स्वातंत्र्य आणि आपणास विनासायास मिळालेले हे स्वातंत्र्य उपभोगताना कुठेतरी काही गोष्टींचा आपल्या सर्वांकडून विसर पडत चालला आहे. त्या थोर पुरुषांनी दिलेली शिकवण खरंच आपल्या लक्षात आहे का? या स्वातंत्र्याच्या नावाखाली चालत असलेला आपला स्वैराचार कुठेतरी आपली नैतिकता, माणुसकी, देशप्रेम यासारख्या अनेक मूल्यांना विसरायला भाग पाडत आहे. नमस्कार मंडळी, मी अनघा माझ्या आजच्या काव्यधारेत आपले स्वागत तर करीतच आहे, शिवाय आजच्या महात्मा गांधी जयंती दिनाच्या सर्वांना शुभेच्छाही देत आहे. माझी आजची कविता आपणा सर्वांना थोडीशी अंतर्मुख करणारी आहे. चला तर मग सादर करते माझी आजची कविता, गांधीजींची तीन माकडे. त्या दिवशी सहज म्हणून प्राणी संग्रहालयात गेले. त्या दिवशी सहज म्हणून प्राणी संग्रहालयात गेले. गायब होते सर्वच प्राणी, माकडांना फक्त कैदी केले. उत्सुकता शिगेला पोचली म्हणून त्यांनाच विचारले. उत्सुकता शिगेला पोचली म्हणून त्यांनाच विचारले, स्वैरपणे तुमचे फिरणे का हो काढून घेतले?
उसासा टाकत ते म्हणाले, आता काय सांगू तुम्हाला. उसासा टाकत ते म्हणाले, आता काय सांगू तुम्हाला. जगतो फक्त आठवणीवर, तेवढीच सोबत आम्हाला. एकेकाळी मान होता आमच्या या वागण्याला. एकेकाळी मान होता आमच्या या वागण्याला. हा आदर्श लोक घेतील वाटत होते त्या थोर पुरुषाला. वाईट पाहू नये, बोलू नये, ऐकणेही होते पाप. वाईट पाहू नये, बोलू नये, ऐकणेही होते पाप. महात्मा एक होऊन गेला दाखवून सत्याची वाट. सर्व प्राणी पळून गेले नवा खेळ खेळाया. सर्व प्राणी पळून गेले नवा खेळ खेळाया. त्यात त्यांचे काय गेले नित्य नवी उडी माराया. राजकारण नाव त्याचे असे तो रोमांचकारी. राजकारण नाव त्याचे असे तो रोमांचकारी. तत्वांना खिशात घालुनी घडवी सत्तेची सवारी. कष्ट केले त्यांनी म्हणूनी स्वातंत्र्य तुम्हा मिळाले. कष्ट केले त्यांनी म्हणूनी स्वातंत्र्य तुम्हा मिळाले. अहिंसेची करुनी होळी सत्तेला तुम्ही पायदळी तुडविले. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. दुर्दैव असे हे माकडाने माणसाला नव्याने सांगणे. दुर्दैव असे हे माकडाने माणसाला नव्याने सांगणे. माणसाला नव्याने सांगणे. धन्यवाद.